राज्यामध्ये गुटखा बंदी लागू असताना मात्र शहादयात सर्रासपणे गुटखा विक्री जोमात सुरू आहे. यावर अंकुश कोणाचा हा सवाल सध्या भेडसावत असताना मात्र माजीनगरमधील गुटखा माफिया जोरदार कमाई करतायत. जानेवारी महिन्यात नवीन पोलीस अधीक्षक श्रवण दत्ता यांनी नंदुरबार जिल्ह्याचे सूत्रे हातात घेताच जिल्ह्यातील सर्वच अवैध धंदे बंद करण्याचे संबंधित पोलीस स्टेशनला दिले होते. मात्र त्याचाच फायदा उचलत शहादयातील माजीनगरमधील गुटखा तस्कर हा चढ्या भावाने बेकायदा गुटखा विक्री सुरू असून याकडे संबंधित विभाग अक्षरशः कानाडोळा करतोय की काय अशी अवस्था शहादयात झाली आहे. एका बाजूला गुटखा बंदी तर दुसऱ्या बाजूला खुलेआम गुटखा विक्री. नक्की गणित काय समजेनासं झालेल्या अवस्थेत भाववाढ म्हणजे नक्की गौड बंगाल काय असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडतोय. अगदी छोट्या छोट्या व्यावसायिकांकडून गुटखा खाणाऱ्या नागरिकांची होणारी लूट आणि याच गुटख्याची खुलेआम विक्री म्हणजे नक्की आंधळ दळतंय पीठ खातंय अशीच काहीशी गत झाली. शहादयात कोणीही गुटखा विक्री करत असल्यास माजीनगरमधील गुटखा तस्कराशी गुटख्याचा माल न घेतल्यास पोलीस प्रशासनाला सांगून हा माजीनगरमधील तस्कर का त्याच्यावर कारवाई करून त्याचा माल पकडवण्याचे काम हा माजीनगरमधील गुटखा तस्कर करतो. तर शहादयात अशी चर्चा आहे की पोलीस प्रशासनाला पगार सरकार देते की हा माजीनगरातील गुटखा तस्कर देतो. गुटख्याच्या कमाईने या तस्कराने माजीनगरमध्ये एक आलिशान बंगला बांधलाय आणि चार ते पाच वाहनेही घेतलेत. चढ्या भावाने गुटखा विक्री करत असेल तर हे सगळे साहजिकच आहे. या तस्करांना गुटखा आणून विकण्याची त्यांना शोध घेऊन कट या तस्कराला परवानगी दिली कोणी? गुजरात राज्यातून महाराष्ट्रात गुटखा आणून विकण्याची त्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली. याकडे नाशिकचे आय जी लक्ष देतील का नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. तूर्त एवढंच.